जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी अतिवृष्टीसारखा ढगफुटीसारखा पाऊस झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी जमिनी खरडून गेलेल्या आहेत. शेती पिकाचं अतोनात नुकसान झालेलं, पूर आलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी जनावरं किंवा वेगवेगळे असं नुकसान झालेले आहे आणि यासाठी राज्य सरकारने ऐतिहासिक हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि अतिवृष्टीमुळे व पुरामुळे राज्यातील एकोणतीस जिल्ह्यात झालेल्या नुकसानीच्या भरपाईसाठी राज्य सरकारकडून एकतीस हजार कोटीचं हे पॅकेज जाहीर केलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये मदतीची घोषणा केलेली आहे आणि अतिवृष्टीचा फटका बसलेल्या कोरडवाहू, हंगामी बागायतदार आणि बागायतदार शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किती पैसे मिळणार याची माहिती दिलेली आहे. तसंच खरीप पीक विमा दोन हजारसाठी प्रति हेक्टरी किती रक्कम मंजूर झा म्हणजे मिळणार शेतकरी बांधवांना याचीसुद्धा माहिती दिलेली आहे. तर सविस्तर अपडेट, कोणाकोणाला किती रक्कम मिळणार याची सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. यावेळी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवारही उपस्थित होते. विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्याबरोबरच शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या नुकसान भरपाईबद्दल मुख्यमंत्री फडणवीसांनी महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. महाराष्ट्रात एक कोटी त्रेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे हेक्टर जमिनीवर पेरणी झाली होती. साधारणतः अडुसष्ट लाख एकोणसत्तर हजार सातशे छप्पन हेक्टर एवढ्या जमिनीवरील पिकांचे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी अंशतः झाले तर काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात म्हणजे अति जास्त नुकसान झाले. जास्त नुकसान एकोणतीस जिल्ह्यामध्ये झाले आहे. दोन हजार एकोणसष्ट एकोणसत्तर महसूल मंडळामध्ये पिकाचं अधोनात नुकसान झालेलं आहे, जिथे पासष्ट मिलीमीटरपेक्षाही जास्त पावसाची नोंद झालेली आहे आणि त्या ठिकाणी पिकांचं नुकसान झालं आहे. जे जे तिथे मदत करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर राज्य सरकारकडून जी मदत जाहीर केली आहे यासाठी कोणत्या कोणत्या म्हणजे कशी मदत आहे, तर आता सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता, मृत व्यक्तीच्या वारसांना, जखमी व्यक्तींना रुग्णालयातील मदत, पडझड झालेले, पूर्णपणे पडलेली घरे नव्याने बांधण्यासाठी मदत करणार आहेत, त्याला पूर्ण पैसे दिले जाणार आहेत. डोंगरी भागातील घरांना दहा हजार रुपये जास्त दिले जाणार आहेत. खरडून गेलेली जमीन हा महत्त्वाचा विषय आहे. शेतकऱ्यांना माती आणावी लागणार आहे. या शेतकऱ्यांना हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपये रोख मदत आणि हेक्टरी तीन लाख रुपये नरेगाच्या माध्यमातून देणार आहेत. ज्या विहिरीमध्ये गाळ गेला आहे, नुकसान झालं आहे, याबद्दल एन डी आर एफचे नियम नाहीत, पण राज्य सरकारने विहिरीच्या दुरुस्तीसाठी तीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. ग्रामीण भागात जे सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले आहे त्यासाठी दहा हजार कोटी रुपये उपलब्ध करून दिले जाणार आहेत. डी पी सी मधील पाच टक्के उपलब्ध करून दिले जाणार आहेत.
ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत आहे. त्या संदर्भात आम्ही जी घोषणा केली आहे त्यानुसार टंचाई ज्या ज्याला आपण दुष्काळ म्हणतो त्या काळातील ज्या उपाययोजना आहेत त्या ओला दुष्काळ समजून त्या उपाययोजना केल्या जाणार आहेत. त्यात जमीन महसुलात सूट, कर्जाचे पुनर्गठन, शेतीस निगडीत कर्जाचे वसुली स्थगिती, कृषीपंपाचे वीज बिल लागत नाही, त्यामुळे तो विषय आता संपला आहे. शा शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्क माफ करणार आहे. रोजगार हमी योजनेच्या कामात निकषातही सुधारणा करण्यात, अतिवृष्टी झालेले जे तालुके जाहीर केले आहेत तिथे शेतीपंपाची वीज जोडणी अबाधित राहील. जे नुकसान झाले असेल ते दिले जाईल. एन डी आर एफच्या नियमाप्र नियमाप्रमाणे कोरडवाहूला प्रति हेक्टरी पं आठ हजार पाचशे रुपये देतो, पण हंगामी बागायतीला प्रति हेक्टरी सतरा हजार रुपये तर बागायतीला प्रति हेक्टरी बत्तीस हजार रुपये देतो. त्याप्रमाणे जवळपास बासष्ट लाख हेक्टर करता सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयाचा निर्णय देण्या घेत घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना रब्बी पीक घेता यावे त्यासाठी बियाणे आणि इतर गोष्टींसाठी प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा रुपये दहा हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात यासाठी सहा हजार पाचशे कोटी रुपये लागणार आहेत. त्याप्रमाणे आता विचार केला तर कोरडवाहू शेतकऱ्याला हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपये मिळणार मिळतील. हंगामी बागायती शेतकऱ्याला हेक्टरी सत्तावीस हजार रुपये मिळतील. बागायतदार शेतकऱ्याला बत्तीस हजार पाचशे रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांनी विमा उतरलेला आहे, ज्याचे पूर्ण नुकसान झाले अशा सगळ्या शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपये मिळणार आहेत. राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे पॅकेज देत असेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलेले आहे. ही लवकर मदत लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यात वितरित होईल अशी आशा करतो. भेटूया अशा काही नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.